नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करून या चॅनलला प्रोत्साहित करा. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत भगवान गौतम बुद्ध यांनी धम्माचे प्रयोजन का केले आहे. त्यावेळीस अनेक धर्म, अनेक पंथ ही अस्तित्वात होती, परंतु भगवान गौतम बुद्ध यांनी नवीन बौद्ध धर्म का विकसित केला, हा नवीन बुद्ध धम्म का तयार करण्यात आला, या धम्माचे प्रयोजन काय, ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. इहलोकी धम्मराजाची स्थापना, हे धम्मराज या इहलोकी का स्थापन करण्यात आले आहे, धम्माचे प्रयोजनाचा हेतू काय आहे. विविध धर्म यांनी अनेक अनेक प्रकारे वेगवेगळी उत्तरे दिलेली आहेत. या प्रश्नाचे माणसाला ईश्वर प्राप्तीच्या मार्गी लावणे आणि त्याला आत्म्यापासून मुक्त करणे, आत्म्याचा मोक्ष आणि त्याचे महत्त्व विशद करून सांगणे हे सर्वसामान्य उत्तर आहे. बहुतांश धर्म तीन राज्याविषयी बोलतात. ते म्हणजे एकाला ते स्वर्गाचे राज्य असे समजतात, दुसऱ्याला ते इहलोकी म्हणजे ते चालू पृथ्वीतल याला इहलोकीचे राजे, आणि तिसरे म्हणजे नरकाचे राज्य असे म्हटले जातात. काही कुशल कर्म केल्यास मनुष्य हा स्वर्गात जातो आणि अकुशल कर्म केल्यानंतर मेल्यानंतर त्याला तो नरकातमध्ये जावा लागते आणि इहलोक म्हणजे चालू वर्तमान स्थितीमध्ये तो जीवन जगत असतो. अशा प्रकारे ह्या तीन राज्यात ह्या धर्माने निर्मिती केल्याचे ते सांगतात.
स्वर्गाच्या राज्यात ईश्वराचे शासन आहे असे मानतात आणि नरकाच्या राज्यात सैतानाचा एक अधिकार आहे असेही मानले जाते. पण इहलोकीच्या राज्यावर शासनासंबंधी मात्र स्थिती विवादास्पद आहे. इहलोकीच्या राज्यावर सैतानाचा अधिकार नाही आणि त्याचवेळी या राज्यावर ईश्वराचा एकाधिकार नाही असेही मानले जाते. परंतु आशा केली जाते की एक ना एक दिवस इहलोकी ईश्वराचे राज्य येईल. काही धर्म असे मानतात की स्वर्गाचे राज्य हे धर्मराज्य आहे, यात शंकाच नाही, कारण स्वर्गाचे राज्य हे प्रत्यक्षपणे ईश्वरी शासनाधीन असते. काही धर्मानुसार स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणे हाच मानवी जीवनाचा एकमेव हेतू आहे आणि ते कसे साध्य करावे हे धर्माचे सार आहे. धम्माचा हेतू काय या प्रश्नाला भगवान बुद्धांना भगवान बुद्धांनी उत्तर दिलेले सर्वथा भिन्न आहे. त्यांचे उत्तर हे इतर धर्मियापेक्षा वेगळे आहे. त्यांनी लोकांना काल्पनिक स्वर्गाची प्राप्ती हाच मानवी जीवनाचा एकमेव हेतू आहे हे सांगितलेले नाही. त्यांनी लोकांना अशी देशना दिली की धम्माचे राज्य याच इहलोकी आहे आणि त्याची प्राप्ती धम्म प्रवचन आचरणाने होऊ शकते. त्यांनी लोकांना सांगितले की तुम्हाला तुमच्या दुःखाचा अंत करावायचा असेल, तुम्हाला इतर मनुष्यासोबत धम्मसंगत न्यायसंगत व्यवहार करावा लागेल, तेव्हाच इहलोकी धम्मराज्याची स्थापना होईल. अन्य धर्माच्या तुलनेने सगत तथागतांच्या धम्माचे हे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. बुद्धांनी धम्मात पंचशिलावर भर दिला आहे, अष्टांगिक मार्गावर भर दिला आहे आणि पारमितावर भर दिला आहे. बुद्धांनी या सर्वांना आपल्या धम्माचे आधार म्हणून का स्वीकारले? कारण हे सर्व मिळून एक अशी जीवन प्रणाली आहेत की त्याचा स्वीकार करूनच माणूस धम्मप्रवण होऊ शकतो, सदाचरणी होऊ शकतो. माणसाचा माणसाप्रती भेदभाव, माणसाचा माणसाप्रती असमानता याचाच परिणाम म्हणून माणूस दुःखी होतो. माणसाच्या वाट्याला दुःखे येतात. केवळ धम्माचरणानेच माणसा माणसामधील असमानता, माणसा माणसामधील हा अनुचित भेदभाव दूर होऊ शकतो आणि याचा परिणाम म्हणून उत्पन्न दुःखाचा क्षय होतो म्हणूनच बुद्ध म्हणतात की धम्माचे काम केवळ देशना देणे हेच नाही, धम्माचे प्रथम उत्तरदायित्व हे आहे की दैनंदिन आचरणात धम्माचरण आणि सदाचरण यांची आवश्यकता आणि महत्त्व धम्माने माणसाच्या चित्ती बिंबवावे, रुजवावे असे ते म्हणतात. माणसाच्या चित्तीत धम्माचरण आणि सदाचरण यांची आवश्यकता आणि महत्त्व रुजण्यासाठी धम्माने काही इतर कार्यही करणे आवश्यक आहे. कुशल कर्म कोणते आहे आणि कसे अनुसरावे याची देशना धम्माने माणसाला द्यावी. अकुशल कर्म कोणते आणि त्यापासून कसे प्रवृत्त व्हावे याची देशना धम्माने माणसाला द्यावी. धम्माच्या या दोन हेतूशिवाय त्यांनी धम्माचे दुसरे दोन अत्यंत महत्त्वपूर्ण उद्देश कथन केले आहेत. प्रथम म्हणजे माणसाची प्रकृती आणि प्रवृत्ती यांना प्रशिक्षित करणे. हे प्रशिक्षण हे प्रार्थना करण्यापेक्षा भिन्न आहे, व्रतवैकल्यापासून भिन्न आहे, यज्ञयागापासून भिन्न आहे. देवदह सुत्तात जैन धर्माची चर्चा करताना बुद्धांनी हा विषय स्पष्ट करून सांगितलेला आहे. जैन धर्माचा संस्थापक महावीर यांची धारणा अशी होती की माणूस जे काही सुख किंवा दुःख अनुभवतो त्याचा पूर्वजन्मीचा कर्माचा परिणाम होय. असे होत असल्याने गतजन्मीच्या अकुशल कर्माचे विरेचन या जन्मी अकुशल कर्म न करणे यामुळे भविष्यासाठी अकुशल कर्माचा क्षय होतो. अकुशल कर्माचा क्षय होतो तेव्हा दुःखाचा क्षय होतो. जेव्हा दुःखाचा क्षय होतो तेव्हा संवेदना क्षय पावते. जेव्हा संवेदना क्षय पावते तेव्हा सर्व दुःखांचा मूलोच्छेद होतो, दुःख लयास जाते. हीच जैन धर्माची देशना होती. यावर बुद्धाने असा प्रश्न केला की काय तुम्ही जाणता की इथेच आणि या क्षणी अकुशल प्रवृत्तीचा क्षय झाला आहे आणि इथेच आणि या क्षणी कुशल प्रवृत्तींची स्थापना झाली आहे? याला नाही असेच उत्तर आहे. तेव्हा बुद्ध विचारणा करतात, गतजन्मीच्या अकुशल कर्माचे विरेचन करण्याचे प्रयोजनच काय? या जन्मी नव नवीन अकुशल कर्म न करण्याचे प्रयोजनच काय? जर चित्ताने अकुशल प्रवृत्तींना कुशल प्रवृत्तीत परिवर्तित करण्याची साधना लाभली नसेल तर या सर्वांचे काहीही प्रयोजनच नाही. त्यांच्यामध्ये धर्मातील हाच सर्वात महत्त्वाचा दोष होता. शुभ प्रवृत्ती आणि शुभ संस्कार हेच माणसाच्या चिरस्थायी चांगुलपणाचे अधिष्ठान आणि हमी आहेत. म्हणूनच बुद्धांनी चित्ताच्या साधनेला प्रथम स्थान दिले आहे. चित्ताची साधना याचाच अर्थ प्रकृती आणि प्रवृत्तीचे कुशल मार्गावर परिवर्तन. ज्या दुसऱ्या विषयाला बुद्धांनी महत्त्वपूर्ण स्थान दिले तो विषय म्हणजे माणूस एकटा जरी असला तरी त्याने साहसपूर्वक श्रेष्ठतम मार्गाचे अनुसरण करावे हाच होय. सल्लेख सुत्तात बुद्धांनी हा विषय आग्रहपूर्वक प्रतिपादित केला आहे. ते म्हणतात, आपल्या चित्ताला निर्मल राखण्यासाठी तुम्ही असा संकल्प करावा की दुसऱ्यांनी माझी हानी केली तरी मी मात्र कोणाची हानी करणार नाही. इतरांनी हिंसा केली तरी मी मात्र हिंसा करणार नाही. इतरांनी चौर्यकर्म केले तरी मी मात्र चौर्यकर्म करणार नाही. इतरांनी श्रेष्ठ जीवनाचा मार्ग स्वीकारला नाही तरी मी मात्र श्रेष्ठ जीवनाचा मार्गच अनुसरणार. इतरांनी मिथ्याकथन केले, चहाडी केली, कटुवचन वदले अथवा वार्ता व्यर्थ वार्ता केली किंवा ते मात्र असे काहीही करणार नाही. इतरांनी लोभ केला तरी मी मात्र लोभ करणार नाही. इतरांनी द्वेष केला म्हणून मी द्वेष करणार नाही. इतर मिथ्यादृष्टी, मिथ्या संकल्प, मिथ्यावाणी, मिथ्या कर्मान, मिथ्या समाधी यांचे आचरण करीत असतील तरी मी मात्र आर्य अष्टांगिक मार्गाचेच सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी याच मार्गाचे अनुसरण करणार आहे. इतर सत्याविषयी अपलाप करीत असतील, मुक्तीविषयी अपलाप करीत असतील तरी मी मात्र सत्याविषयी आणि मुक्तीविषयी योग्य मार्गाचाच अवलंब करणार. इतर जरी आलस्य आणि जडतायुक्त असतील तरी मी मात्र आलस्य आणि जडता मुक्त असेल. जर इतर जरी उदंड स्वभावाचे असले तरी मी मात्र विनम्र स्वभावाचा असेल. इतर जरी विचिकित्सायुक्त असले तरी मी मात्र विचिकित्सायुक्त मुक्त असेल. इतर जरी क्रोधी, दुष्टबुद्धी, द्वेषी, ईर्ष्याग्रस्त, कृपण, लोभी, दांभिक, कपटी, निर्बुद्ध, उदंड, आगाऊ, दुष्ट संगत करणारे, आलस्ययुक्त, अश्रद्ध, निर्लज्ज, सत आणि असत विवेकांचा अभाव असलेले, अविद्याग्रस्त, निष्क्रिय, जड, सुज्ञतेचा अभाव असलेले असतील तरी मी मात्र या सर्वांच्या विरुद्ध आचरण करणार. इतर जरी लौकिक वस्तूवर आसक्त असले, त्यांच्यावरील आपली माया किंचितही कमी होऊ देणार नसले तरी मी मात्र अशा वस्तूवर आसक्त असेल ज्या भौतिक नाहीत, लौकिक नाहीत. मी परित्यागशील आचरणच करणार. माझी अशी धारणा आहे की चेतनाशक्ती विकसित झाल्याने वाणी आणि कर्मच नव्हे तर विज्ञानसुद्धा यावर प्रभावित होते. म्हणून हे चुंद माणसाने करावयाचे संकल्प हे मी वर कथन केल्यानुसार असावेत. तसेच संकल्प करावयाचे असतील तर त्यासाठी आवश्यक चेतनाशक्ती विकसित करावयास पाहिजे. हेच बुद्धाचे प्रयोजन आहे. हेच बुद्धाचे मुख्य अंग आहे. बुद्धाचे हाच धम्माचा प्रयोजन आहे. म्हणून श्रद्धावान बौद्ध उपासक उपासकांनो, आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपला धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यास पाहण्यासाठी बेल आयकॉन चित्रावर प्रेस करून या चॅनलला सबस्क्राईब करा. आपणास यानंतरचे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.